नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नव्यानं लागू केलेल्या जीएसटी दर आणि स्लॅबमुळे कृषी क्षेत्राला लक्षणीय फायदा होणार आहे. होय, नुकतेच जीएसटी दरामध्ये बदल करून नवे दर लागू होत आहे. या नवीन दरामुळे कृषी क्षेत्राला चांगला फायदा होणार आहे. या बदलाचा विशेषतः लहान आणि मध्यम शेतकऱ्यांना लक्षणीय फायदा होईल. कृषी उपकरणावरील जीएसटी दर कमी केल्याने शेतीचा खर्च कमी होईल आणि त्यामुळे या शेतकऱ्यांचा नफा वाढेल.
जीएसटी कपातीमुळे कृषी क्षेत्राला दिलासा. ट्रॅक्टर, शेती उपयोगी यंत्रे, ठिबक, पोल्ट्री, मधमाशी पालनाची अवजारे स्वस्त होणार आहेत. आता पुढे किती टक्क्यांनी स्वस्त होणार आहेत ते पुढे सविस्तर आपण पाहणार आहोत. या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, यंत्रे अवजारे जुना स्तर आणि नवा स्तर. ट्रॅक्टर 18%, नवा स्तर 5%. ट्रॅक्टरचे पार्ट्स जुना स्तर 28%, नवा स्तर 5%. ट्रॅक्टर टायर ट्यूब 18%, नवा स्तर 5%. ट्रॅक्टर हायड्रॉलिक पंप जुना स्तर 18% होता, आता 5% आहे. शेती उपयोगी यंत्रे जुना स्तर 12%, आता 5% आहे. हार्वेस्टर थ्रेशर 12% जुना, नवा 5%. ड्रीप आणि ठिबकचे नोझल जुना स्तर 12% आहे, नवा स्तर 5% आहे. शेती पोल्ट्री या ठिकाणी मधमाशी पालन अवजारं जे आहेत ते जुना 12% आहे आणि नवा स्तर जो आहे तो 5% आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.